आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या मागणीला यश, आता गायीच्या दुधाला किमान 35 रुपये दर मिळणार. किमान 30 रुपये खरेदी दर व 5 रुपये अनुदान देणार असल्याची दुग्ध विकास मंत्र्यांची विधानसभेत घोषणा. दूध भुकटी निर्यातीला 30 रुपये प्रति किलो अनुदान देखील मिळणार. दिनांक 1 जुलै रोजी राज्यातील दूध दर प्रश्नासंदर्भात सह्याद्री अतिथीगृहात राज्याचे पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली होती. यात जळगाव जिल्हा सहकारी दूध संघाच्या प्रतिनिधी तसेच दूध दर समिती सदस्य आमदार मंगेश चव्हाण यांनी गायीच्या दुधाला किमान 30 रुपये दर द्यावा, तसेच 5 रुपये प्रति लिटर अनुदान तात्काळ लागू करावे, तसेच दूध भुकटी निर्यातीला अनुदान द्यावे आदी दूध उत्पादकांच्या संदर्भातील विविध मागण्या केल्या होत्या. आमदार मंगेश चव्हाण यांच्या मागणीला यश मिळाले असून आज विधानसभेमध्ये राज्याचे दुग्ध व्यवसाय मंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्यातील सर्व शासकीय व खासगी दूध संघांना गायीच्या दुधाला किमान 30 रुपये खरेदी दर देणे बंधनकारक असल्याचं जाहीर केलंय. तसेच 1 जुलैपासून 5 रुपये प्रति लिटर अनुदान देखील दिला जाणार असल्याने एकूण 35 रुपये प्रति लिटर किमान दर दूध उत्पादकांना मिळणार आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुकटी व बटरचे दर कमी झाल्यामुळे त्याचा परिणाम राज्यातील दूध खरेदी दरावर झाला होता. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनानं अर्थसंकल्पामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा याकरिता दिनांक 1 जुलै 2024 पासनं 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 1 जुलै 2024 रोजी राज्यातील सहकारी व खाजगी दूध संस्थांची तसेच शेतकरी प्रतिनिधी यांच्या समेत बैठक आयोजित करण्यात आली होती. दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी विचारात घेता प्रति लिटर 30 रुपये भाव राज्यातील सर्व सहकारी व खाजगी दूध संघांनी शेतकऱ्यांना द्यावा असे सर्व सहमतीने निश्चित करण्यात आले. त्यानंतर शासन 5 रुपये प्रति लिटर अनुदान थेट दूध उत्पादकांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करेल, जेणेकरून दूध उत्पादक शेतकऱ्यास 35 रुपये प्रति लिटर दर मिळून त्याला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात दूध पावडर बटरचे दर कमी झाल्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दूध पावडरचा साठा शिल्लक आहे. राज्य शासनाने याबाबत उपाययोजना म्हणून राज्यातील जे प्रकल्प दूध भुकटी निर्यात करतील त्यांना निर्यातीस प्रोत्साहन म्हणून 30 रुपये प्रति किलो दूध भुकटी निर्यातीकरता अनुदान देण्याचा देखील निर्णय शासनाने घेतला आहे. 15,000 मेट्रिक टन दूध भुकटी निर्यातीकरता हे अनुदान असेल. शासन राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहे. तर शेतकऱ्यांना दुधाला रास्त बाजारभाव मिळण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यास शासन कटिबद्ध आहे.